स्वागत आहे मित्रांनो एका नवीन व्हिडिओमध्ये. चला सुरुवात करूया. सगळे झालं, आपण काय आता ते एवढ्या व्हिडिओ मध्ये नाही येऊ शकत. सकाळचा चहा. चिअर्स. माझ्या बायकोने स्पेशल बनवलं नाही. चिअर्स.
म्हणून हसायला लागला, नाही तर मी फुगून बसलो होतो.
मी कुठं फुगलो होतो, मी तर जाऊन पडलो. नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आमच्या सुख ट्रिपचा नेक्स्ट पार्ट आहे. आम्ही सकाळी मस्तपैकी वैशालीने बनवलेली गरम चहाचा एन्जॉय केला. तुम्ही जर लास्ट पार्ट बघितला नसेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. अ, आमच्या एअरबीएनबी मध्ये एक मस्त असा सुंदर सोना रूम होता आणि इथे आम्ही खूप मस्त रिलॅक्सिंग केलं. एकामागून एक सगळ्यांनी सोनाचा आनंद घेतला. खरंच पूर्णपणे एकदम छान वाटतं आणि हे ह्याचे गरम वाफा ज्या असतात ना, त्या आतमध्ये खूप फ्रेश फिलिंग असं असं छोटासा स्पा सारखा एक्सपिरियन्स मिळतो. आजच्या दिवसाची सुरुवात एकदम रिफ्रेशिंग अशी झाली आहे. आमचं बॅकयार्ड सुद्धा खूप छान आहे आणि एकदम छान वाटतं, एकदम रिलॅक्स्ड वातावरणाने अ, दिवसाची सुरुवात झालेली आहे. आणि आमचा मॅडमचा आराम चालू, रिलॅक्स. हा मॅडम, ग्रेप्स. अरे हा रे, इथं ग्रेप्स आहे. हा, इथे पण आहे बघ. अरे हे ग्रेप्सचं झाड आहे, हे बघ ग्रेप्स आहेत तिथे.
रेडी?
काय करायचं? जम्प करायचं.
Jump कर. One two three jump.
<laughs>
दोनों हाथ से जंप किया.
परत परत.
वन मोर टाइम, एक मिनिट.
आम्ही बॅकयार्डमध्ये आमचे असे स्पेशल मोमेंट्स एका व्हिडिओमध्ये आणि फोटोमध्ये कॅप्चर करत आहे. यानंतर आम्ही ज्या मराठी गाण्यावरती स्पेशल आम्ही एक रील बनवली आणि थोडं बॅकयार्डमध्ये लहानांसोबत एन्जॉय केला. चला तर पाहूया आमच्या नेक्स्ट रील्सची सुरुवात.
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे. खानदानी ग्रॅटिट्यूड, ॲटिट्यूड, ॲटिट्यूड. पुरा एशिया नाचवते किलर स्टाईल, किलर मूव. तिच्या समोर फिक्क गोल्ड आहे, बोलायला पक्की बोल्ड आहे, खरंच खूपच सुंदर हाय. सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय ஏய் நவுறாண்டே சவுண்ட ஏத்து தேவா வாராண்டே. ஏய் கேள்றாண்டே கேள்வி கேட்டு உசுர வாங்காதே. எங்க வேணா கேட்டுக்கோ, எல்லா ஊரும் பாத்துக்கோ. ஏ தம்பி கொஞ்சம் தள்ளிக்கோ, கூலி வர சொல்லிக்கோ. எதுக்கு பேச்சு ஒழுங்கா உக்காரு, எனக்கு பாசே கிடையாது. எனிமி தோஸ்து எவனா இருந்தாலும் முறைகளாமா.
Hey, where are we going today?
Yes, नमस्कार मित्रांनो, आज आमचा दुसरा दिवस पिकनिकचा आणि आम्ही चाललो आहे सूक सिटी मधून आता जवळपास सहा किलोमीटरच्या अंतरावरती अं, दोन प्लेसेसला व्हिजिट करणार आहे. फर्स्ट प्लेस आहे potholes प्रोव्हिन्शियल पार्क. माहिती नाही, बोलतात की म्हणजे असं नदीमध्ये पाण्याच्या प्रवाहाने पॉटहोल्स क्रिएट झालेले आहेत, तर तिथे जाणार आहे. आणि त्याच्यानंतर एक वॉटरफॉल आहे. चला तर भेटूया आपण लवकरच. आणि आमचे कार्टून रेडी झालेले आहेत. वैशाली पण किती मस्त दिसते. जंगल सफारी, एकदम असं फुल जंगलामध्ये आलेलो आहे. वाईल्ड लाईफ, किती मोठी मोठी झाडं आहेत.
तू नाही आला. हम्म, आता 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 आला तो. आणि मी झूम केला होता.
आता सूक पॉटहोल गेटवे इकडे आलेलो आहे
विवेक, पुढे पण आहे पार्किंग, पुढे पण आहे.
आपण. आता कुठे आहे
आपण इथे
आणि मेन स्पॉट कुठे आहे?
मला नाही माहिती. हायडवे बीच आहे.
इथं ब्लॅक बेअर आहे. कॉगर्स, कॉगर्स म्हणजे ते छोटा कॅट टाईप ना म्हणजे, आणि वुल्फ, वुल्फ पण येते.
टाईप ऑफ जायचं ना पुढे, पुढच्या पार्किंग.
हो, लॉक करूया, पॉप करूया.
पार्किंग इथं, इथे पार्किंगचा काय सीन आहे? पार्किंग लॉट थ्री मध्ये आलो आहे आणि ह्याचे पार्किंगचे चार्जेस आहेत दोन डॉलर दोन तासाचे. आता आम्ही तीन वाजता आलेलो आहे, तर पाच वाजेपर्यंत आपला आहे. Do you want to print receipt? Yes, we want. Sana, हम आप आगे चलो, हम आपके पीछे पीछे हैं. अगर आगे कुछ आएगा तो पीछे मत देखना, हम पी, पीछे से ही भाग जाएंगे. <laughs> तिकडे जायचं, तिकडे
विवेक, कुठे जायचं बोलतोय?
त्या साईडला जायचं, म्हणजे असं परत बॅक करून तिकडे बघूया.
चलो चलो चलो.
ते ॲनिमल्स आहेत विवेक, आपण असं फिरणं not.
आपण पण ॲनिमल्सच आहे.
हा, बट स्टील.
हम्म potholes दगड. सीझर. शूट शूट, तू बोल चल.
Rock, paper, scissors, shoot. Rock, paper, scissors, shoot.
One two three start. Ramaiah बताओ
नहीं, हमको नाम नहीं पता मेरा.
वो कौन सा है फिर?
हमको ये नहीं पता.
लहानांसोबत एन्जॉय केल्यानंतर आम्ही आता वैशालीच्या फेवरेट सॉन्गवरती गाणं बनवत आहे, एक व्हिडिओ शूट करणार आहे. चला तर पाहूया.
मेरे सनम तेरी कसम, छोड़ेंगे अब ना ये हाथ। ये जिंदगी गुजरेगी अब हमदम तुम्हारे ही साथ। अपना ये वादा रहा, तुमसे न होंगे जुदा।
तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमां हुए पूरे दिल के। है मेरी जाने वफा, तेरी मेरी मेरी तेरी एक जान है। साथ तेरे रहेंगे सदा, तुमसे न होंगे जुदा। तुमसे मिलके ऐसा लगा, तुमसे मिलके अरमां हुए पूरे दिल के।
मैंने किया है रात दिन बस तेरा ही इंतजार।
तेरे बिना आता नहीं एक पल मुझे अब करार।
हमदम मेरा मिल गया, हम तुम न होंगे जुदा। हमदम मेरा मिल गया।
बॅग किधर है तुम्हारा? हे असं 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 एक आम्ही दोघं चालताना तुमले तुमचं ऑलरेडी चालू होतं का?
चालू होता ऑलरेडी, चालू.
काय चाललंय?
मग आपण इथे परत जाऊ शकतो. कोणता पार्किंग? अरे हा नाही, हा नाही जाऊ शकत.
काय चाललंय?
अच्छा, असा असा प्रॉब्लेम. आपण पार्किंग हा कोण पार्किंग लॉट टू कुठे हा? तो
तो मगाशी आपण मागे गेलो होतो.
हो, नहीं, अगर ये रिवर व्यूइंग पॉइंट पे जाने का है.
पॉटहोल्स पाहिल्यानंतर आम्ही आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन शोधत आहे, जिथे आम्हाला वॉटरफॉल पाहायला जायचं आहे. आणि मॅपमध्ये शोधत आहे वॉटरफॉल कसा आहे, कुठे जायचं आहे, कसा रस्ता दिसतोय. आणि इकडे प्रॉपर एकदम शांत अशी शांतता आहे आणि हिरवळ सगळीकडे पसरलेली आहे. एकदम मस्त क्लायमेट झालेलं आहे.
आणि तुम्ही जे पॉटहोल्स पॉटहोल्स बोलतायत ना, ते इकडे Sooke potholes गेटवे.
डन, आपल्याला हा स्पॉट करायचा. ह्या सूक पॉटहोल पासून जवळच एक ब्रिज आहे. आम्ही हा ब्रिज पाहण्यासाठी निघालेलो आहे आणि एक ट्रेल फॉलो करत आहे. साजिदला फॉलो करत आहे. साजिद आम्हाला जिकडे घेऊन चालला आम्ही त्या डायरेक्शनला जात आहे. इकडे आजूबाजूला खूप मोठी मोठी झाडं आहेत. एकदम शांत असं जंगलातून चाललोय. आजूबाजूला कोणीही नाही, फक्त आम्ही आणि ही खूप उंच उंच मोठी अशी झाडं. एकदम शांतता आहे.
हे बघ, जास्त लांब नाहीये, बट बट हेच बट हेच आहे ते.
हाँ, ये ये साइड से भी ट्रेल है किसका ये
पण इथे कसं जाणार?
ये साइड में एक ट्रेल है, ये ब्रांच हो रहा है, देखो ये
हा.
हा रस्ता चुकला आहे, आता दुसरा रस्ता फॉलो करतो आहे. बघूया आता हा रस्ता कुठे घेऊन जातोय.
बीच में चलो बच्चे लोग, कुंग फू पांडा जैसा उतरेंगे रोल करके.
हे बघ साजिद, तिथे बघ किती पूल दिसतोय बघ.
हाँ, बोल ना. हा, तेच बोलतो, चल आहे इथे म्हणजे ट्रेल आहे.
ट्रेल आहे पण आपल्याला तिथपर्यंत एंट्री दिसत नाही.
तो दिख जाएगा बस तो बस. हम्म, चल.
हे बघ, अजून थ्री टाइम्स चालायचं.
हा, नाही नाही, मग चल चल, हो झालं आपला, झाला ट्रेल एक्सपिरियन्स.
हम्म
चलो,
Vivek, you walk you walk ten steps.
lead, you lead. ये
खूपच डेंजर आहे. आणि पुढे गेल्यानंतर आम्ही डिसाईड केलं आता यू टर्न मारलेला आहे. यो यो ब्रो ब्रो ब्रिजकडे जायचं कॅन्सल केलं, पण बाजूलाच एक छोटंसं तळं दिसलं, तर आम्ही ह्या तळ्याकडे येऊन थोडासा टाइम स्पेंड करून पुढे जाणार आहे. रिटर्न येताना साजिदने आम्हाला सांगितलं की त्याने काहीतरी प्राणीसारखं काहीतरी बघितलं, त्याच्यामुळे आम्ही पण म्हटलं जास्ती रिस्क नको घ्यायला, चला बाजूला एक हे जे आम्हाला येतानाच एक तळं दिसलं होतं, तर म्हटलं इकडे एक छोटासा थोडा टाइम स्पेंड करूया, रिस्क घ्यायला नको, आतमध्ये जायला नको. आणि ती ट्रेल पण होती, पण त्याच्यापेक्षा म्हटलं एक प्रॉपर तो ब्रिज पण आहे, मग आम्ही कोणता रस्ता चुकीचा घेतला म्हटलं त्यापेक्षा जाऊ दे. कोणता हा पॉईंट सेलला आहे का?
इधर किधर आर्टिफिशियल नॅचरली आयलँड है.
इथं आपण असं घर बांधूया का इथे?
तो असं वुड लॉग चलो.
उडला अशी पण असं चालेल चालेल.
वीडियो निकाल एक वीडियो वीडियो एक इंस्टा में वो लूप में लो, लूप में लो लो लो.
बुमरँग.
हाँ, बूमरैंग में लो.
चलो अजित.
कॅश ठेवायला लागेल ना?
हा कॅश मी माझ्याकडे वीसच डॉलर आहे.
माझ्याकडे पण वीसच आहे.
आता आम्ही इकडे आलोय आणि आम्हाला ना फायर फूडसाठी लाकडं पाहिजे होती. तर इकडे बघा कशी सिस्टम आहे. इथे कोणी विकायला काय नाहीये. इथे असं लाकूड ठेवलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढे घ्या. इच पर बॉक्स त्याला प्लास्टिकने गुंडाळलेलं आहे, तेवढी लाकडं आहेत, त्याचे दहा डॉलर. आणि इथे बॉक्स ठेवलेला आहे, या बॉक्समध्ये पैसे टाका. बघा कोणी बघायला नाहीये. साधे दहा डॉलर असेल तर बघ, माझ्याकडे वीस डॉलर आहेत, म्हणजे कॅश सुट्टी नाहीये.
हा, बघतो की आपण पैसे टाकले होते खिशातून काढतो मग.
हा <laughs> घेतले. हा दहा डॉलर भेटलेलेच आम्हाला, भेटले भेटले दहा डॉलर टाकले या बॉक्समध्ये.
तुझ्याकडे ठेव, माझ्याकडे ठेव.
आणि बघ कुठं कोण
तुझ्याकडे ठेवतो, माझ्याकडे पाठी आहे सामान खूप.
आम्ही दहा डॉलर घेऊन बॉक्स ब्लॉक घेतलेला आहे आणि तो ब्लॉक आता आम्ही गाडीमध्ये ठेवतोय. कॅनडाच्या एका छोट्याशा गावामध्ये आम्हाला एक मराठी भेटलेला आहे.
काय आता?
आता मराठीत बोलू शकतो त्यांच्याशी, मग त्यांना त्यांना
मी अं, दोन लस्सी, मँगो लस्सी.
अं,
एक आणि मग Victoria काय बसने येतात?
आणि मुंबई
मुंबई, मुंबईवरून कुठे?
नाशिक.
आम्ही मुंबई.
जे मुंबई, पुणे, हे बीड, कोण बीड बीड हा, म्हणजे म्हणजे राहायला मुंबईच होतो आम्ही.
हो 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 हो. ओके.
Thank you. हा, म्हणजे आपण पण रेस्टॉरंट बघ, मी आपलं फ्युचर सेक्युअर करतोय.
अच्छा, हे सगळं काय, हे सगळे फॉलोअर्सला कन्वर्ट करून तू कस्टमर मध्ये कन्वर्ट करणार का?
म्हणजे हा, आणि मग हा, मग त्यांना बोलणार की हे बघा, आता आम्ही सगळ्यांचं सांभाळून आणि साजिद आणि मी सनाज किचन ओपन करतोय.
मला कुठं आणलं? मी काहीच बोलत पण नाही.
अरे मग किती व्हिडिओ मध्ये सनाज किचन होतं.
मग गीता का वडापाव मिरचीची.
हा,
मी काय बोलत नाही.
स- सनाज किचन झालं आणि मग तिथे गिराईक आपण जमवलेच आहेत आधीपासून.
हा. ये तू
अरे पण दुसरं कोण कॅमेरामॅन
हा आहे बघ, मला दाखव.
मी I will take that responsibility.
हे हे बघा, मँगो लस्सी आलेली आहे आमची.
वा, दाखव मला कशी आहे माऊ.
कबीर वो दूसरे हाथ से,
कबीर
माऊ, हात काढ,
कभी दूसरे हाथ से, दूसरे हाथ से.
माऊ,
दाखव मला कशी आहे.
हे सगळं मँगो फ्लेवर टाकलेलं आहे आणि
मँगो वो पल्प आहे का?
Pistachio are strong.
Palak paneer,
palak paneer, दाल दाल तडका अजून एक सांगायचं का?
यम.
दाल तडका टेस्ट करून सांगा.
हम्म.
चला, तीन डिशेस आलेल्या आहेत.
हा.
इंडियन रेस्टॉरंट कोणत्याही कोपऱ्यामध्ये भेटणार आपल्याला कॅनडामध्ये.
तुम्हाला काय बोलायचं आहे सना?
नाही.
नाही नाही, सगळ्यांना काहीच नाही.
कबीर, आपको कुछ बोलना है?
बोलू ना. लस्सी कैसा लगा?
मैं लस्सी कैसे है?
Sachi?
Lassi has lots of pistachios, which is very good.
Which is very good. Great. Mau, how was lassi?
Huh?
How was lassi? Yummy?
Last दिवस इकडे. आता आम्ही चहा पितोय. वैशालीने स्पेशल चहा बनवलाय सगळ्यांसाठी आणि मग आपण घरी.
ये इधर है चाय.
बस. सना कुठे आहे? सना ये.
Sana is the
table घे, टेबल घे, टेबल घे.
good.
लागतंय की.
आत्ता लाग
कुठे कुठे मारले? म्हणजे लागलेत की.
आत्ताशी लागलं.
हम्म. आमचा प्लेअर, इंटरनॅशनल प्लेअर रेडी झाला.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
चला तर मित्रांनो, भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.